मानवाला प्राप्त झालेल्या ज्ञान इंद्रियांपैकी डोळा हा एक अतिशय मौल्यवान व महत्त्वाचे ज्ञान इंद्रिय आहे. ग्रामीण भागात बऱ्याचदा डोळ्यांच्या आजारांकडे दुर्लक्ष करताना नागरिक दिसतात, त्यामुळे त्यांना मोतीबिंदू व डोळ्यांचे इतर आजार जडतात. आज जागतिक दृष्टी दिनाचे औचित्य साधून जीवनदीप महाविद्यालय गोविली येथे नेत्र तपासणी व उपचार महाशिबिराचा शुभारंभ करण्यात आला.
तर आता या 75 दिवसात नेमका फोकस कशावर राहणार?
शिक्षण, एज्युकेशन. आज हा आमचा देवाभाऊ व्हिजन रिसर्च जो उपक्रम चालतो, या अंतर्गत आम्ही घोडविंदे सरांचा कॉलेज जीवनदीप कॉलेज याच्यामध्ये 6000 विद्यार्थ्यांची नेत्र तपासणी करणार आहोत आणि महाराष्ट्रातला हा पहिला कॉलेज असणार आहे तो दृष्टीदोष मुक्त होणार आहे. आमदार साहेबांनी दृष्टीदिनानिमित्त मुख्यमंत्री साहेबांना निमंत्रण दिला होता. मध्येच पंतप्रधान आल्यामुळे आमदार साहेबांनी सांगितला का, CM साहेबांनी आमदार साहेबांना सांगितला का मी येऊ शकत नाही, पण माझा आरोग्याचा रथ हाकणारा सारथी तुमच्याबरोबर शेट्टे साहेबांना पाठवतोय, तुम्ही तो कार्यक्रम करून घ्या. साहेबांचाही आशीर्वाद आहे, सर्वांचा आशीर्वाद आहे. राहिली निधीची गोष्ट, 34 वर्षात मी जे काही केला तर त्याला कधी एक हमाल म्हणून मी आयुष्याची सुरुवात केली. 34 वर्षात 29 लाख देश दृष्टीदोष नागरिकांना मी मदत केली. कधी निधी कमी पडला नाही. जर दानत खरी असली तर ईश्वर कुठून ना कुठून देतोच. मी NGO कडून, सरकारकडून किंवा पैसेवाल्यांकडून कधीच पैशाची मागणी केली नाही. माझ्या मागे ताकदने कथोरे साहेब उभे राहिले आणि आज देवाभाऊ माझ्या मागे उभे आहेत. आम्ही हा नाव सात समुद्र पार नेलाय, तर माझ्या विचारांना कधीच देव थांबवणार नाही आणि देव निधीची कमी करणार नाही. मला कोणत्या ना कोणत्या धंद्यात पैसे भेटत राहतील आणि मी असाच कामे करीन मरेपर्यंत. एक भारतीय म्हणून मला ही संस्था मी आज 34 वर्ष चालवली, माझ्या आयुष्यापर्यंत मी एक रेकॉर्ड करून जाणार का विदाऊट NGO, कोणाकडून निधी न घेता एक सामान्य हमालाने आयुष्यभर दृष्टीसेवेचा काम केला आणि लाखो लोकांना त्याचा लाभ झाला. नमस्कार.
यांनी जो आज देवाभाऊ रिसर्च प्रोजेक्ट या शैक्षणिक संस्थेमध्ये आज शुभारंभ केला आहे. आदरणीय फडणवीस साहेबांचा प्रतिनिधी म्हणून आणि आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचा अध्यक्ष म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. सकारात्मक दृष्टिकोनाच्या नावाने, एका चांगल्या नेतृत्वाच्या नावाने आज प्रोजेक्ट सुरू केला आहे. त्याचं ग्रामीण भागापासून शहरी भागामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी या आजच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आजच्या या कार्यक्रमामध्ये साकिब गोरे यांच्या प्रत्यक्ष अनुभवातून मिळालेल्या सूचना आज या मतदारसंघातून आमदार किसन कथोरे साहेबांनी सुरुवात केलेली आहे. ती राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये नेण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याची सगळ्यात मोठी संधी आज इथं प्राप्त झाली आहे. पुढच्या काळामध्ये ज्या काही शाश्वत उपाययोजना या माध्यमातून आपल्याला कराव्या लागतील त्या शासन निर्णय निर्गमित करूनच आपण करू. या ठिकाणी मिळालेल्या सूचनांचं पालन करून राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये विद्यार्थ्यांपासून, कामगारांपासून ते अगदी सर्वांनाच चांगल्या पद्धतीची दृष्टी प्राप्त करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली असंच म्हणता येईल. धन्यवाद. नाही, मी आलेल्या साकीब गोरेंना हा प्रश्न विचारला होता की फायनान्शियल सपोर्ट हवा आहे का, तर त्यांनी मला सांगितलं की नाही, फक्त साहेबांचे आशीर्वाद हवेत. फायनान्शियल सपोर्ट हा महाराष्ट्रामध्ये कुठल्या गोष्टी पैशामुळे थांबत नाहीत, हा तुम्ही आम्ही पाहिलेला इतिहास आहे. कोविडच्या काळापासूनही असू द्यात, देशामध्ये असू द्यात किंवा जगामध्ये पडलेला हा प्रश्न आहे जगाला की भारताचं पॉप्युलेशन एवढं अनकंट्रोल किंवा एवढं जास्त असताना या ठिकाणी आरोग्य व्यवस्था कशा पद्धतीने चालते, तर या ठिकाणची आरोग्य व्यवस्था 50% चॅरिटीवरती चालते. या ठिकाणी दायित्व देणारी जी माणसं आहेत ती 100% पुढे येतात आणि ते चांगल्या कामाला, चांगल्या कॉजला, मला माहिती आहे काही लिमिटेशन येते, मी त्याला मगाशी म्हटलं, कारण ज्यावेळेस याचं मूर्त स्वरूप अनेक मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होईल त्यावेळेस आर्थिक बाबीची गरज असेल. मुंबई एक अशी नगरी आहे जिथं कुबेर बसलेले आहेत, त्यामुळं मला वाटत नाही की आर्थिक गोष्टीमुळे हा प्रोजेक्ट कुठेतरी थांबेल. पूर्ण ताकदीनिशी आम्ही पाठीशी आहोत. कथोरे साहेबांचं मार्गदर्शन आहे, देवेंद्रजींचे आशीर्वाद आणि ज्या देवाभाऊच्या नावावरती जर चालत असेल प्रोजेक्ट तर वाटेल ते करू. हे मिशन असं अधूर राहणार नाही, पैशामुळे तर अजिबात नाही. धन्यवाद.
या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नेहमी मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून सुद्धा शेवटच्या वर्गाचा विचार करतात. तोच विचार खऱ्या अर्थाने आपण सुद्धा केलेला आहे. गेल्या 34 वर्षापासून आपण मोतीबिंदू, चष्मे या सगळ्या पद्धतीने काम करत असतोय. आज जागतिक नेत्रदिन असल्यामुळं या कार्यक्रमासाठी खास करून राज्याचे मुख्यमंत्री स्वतः येणार होते, पण पंतप्रधान असल्यामुळं त्यांना आजचा कार्यक्रम करता आला नाही. देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने देवाभाऊ व्हिजन जो सुरू केलंय ते सगळ्या लोकांच्या पर्यंत दृष्टीच्या दृष्टीने जी मदत लागेल ते पूर्ण करण्याची जबाबदारी या व्हिजनच्या माध्यमातून ठेवलेली आहे. निश्चितपणे त्याला आम्हाला आज चांगले पाहुणे पण आम्हाला मिळाले. शेटे साहेब स्वतः तसे आले, तर तेही सुद्धा त्याशी जोडलेले आहेत. आणि साकीब गोरेंनी केलेलं हे काम केवळ आपल्या देशात नाही, देशाच्या बाहेर सुद्धा गेलं आणि देवाभाऊंच्या नावाने जो चष्मा सुद्धा तयार केलाय तो प्रसिद्ध झालाय. मी मनापासून आजच्या कार्यक्रमाचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.